चांदवड नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 मधील एका जागेसाठी आज मतदान प्रक्रिया सुरू. तर या निवडणुकीच्या रिंगणात एकूण 5 उमेदवार आपले नशीब आजमावत आहे. या निवडणुकीसाठी प्रशासनाने 2 मतदान केंद्रांची व्यवस्था केली असून एकूण 2060 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सकाळपासूनच मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत असून मतदान केंद्रावर शांततेत आणि सुरळीतपणे मतदान प्रक्रिया पार पडत आहे. तर या घटनेचा आढावा घेतला DJ Maharashtra न्यूजचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव, संपर्क 9822499940, 8983150460.